तर इकडे ना 9 वाजले का सगळे बिग बॉस पाहत्या. मम्मीचा, माझा आणि मिस्टरांचा बिग बॉस पाहायचं फेवरेट आहे. आणि ना आमची वीरा कशी खेळती बाई.
यावेळेस ना मराठी बिग बॉस बघण्यासारखं आहे, कारण सूरज चव्हाण आहे त्यात म्हणून. बाकी मध्ये काय एवढं दोनच माणसं मला थोडीशी, तीन माणसं इथले.
कोण?
सूरज चव्हाण आणि तो आपला मराठी ऍक्टर काय नव्हतो तो, हा तो तो वर्षात आहे आहेच पण ते.
वर्षा उसगावकर. दुसरं कोणता?
तो मराठी ऍक्टर आहे ना तो, काय म्हणते त्याचं, कांबळे का काय?
हा, ते पंढरीनाथ.
हा, पंढरीनाथ कांबळे. तो एक. हे चार जण बस मला, बाकीचे लय ओव्हर ऍक्ट करतात त्याच्यामध्ये.
हा का?
मी तर
तो शोच ओव्हर ऍक्टचा आहे. ओव्हर ऍक्टच केलं पाहिजे.
एवढं दुसऱ्याची इज्जत काढत आहे तर काय शो काढला असं होणार आहे.
तेच करावं लागतं त्या शो मध्ये.
पण लिमिटमध्ये काहीतरी भाषा लिमिटमध्ये मध्ये पाहिजे. त्यांची भाषाच मराठी भाषेची फार चव घातली त्यांनी.
हा ना.
काही किंमत नाही त्यांच्याकडे बघून असा आदर्श घेण्यासारखं काही नाही त्या शो.
ते काय आदर्श घ्यायचा शो नाही तो.
भांडायचं आहे एक्सपिरियन्स कोणाला घ्यायचा असं तो शो.
एक कमेंट वाचली तुम्ही कोणाच तरी टाकली, ती म्हणती मम्मी ना मला भांडायचं शिकायचं म्हणून मी बिग बॉस पाहते.
खरंच आहे. घरामध्ये जर वाटोळा करून घ्यायचं असं ना बिग बॉस पाहायचं, मग सासू सासरे, आई बाप, बहीण कुणी असो त्यांच्यासोबत भांडायला भारी.
तुम्हाला बी तसंच होतं का? बिग बॉस पाहिलं अंगात येतं. ते बिग बॉस पाहिलं का, तर निकीला पाहिलं का, तिथं ती जशी भांडते ना तशी मिस्टर भांडायला सुरुवात करत.
त्या निकीच्या आणि इथल्या शिराताई होत्या हो, भांड्या भरल्या बाबा, अशी बोलत एवढी दाट.
मिस्टर म्हणते हे काय, ती शिरपार डायरेक्ट कशी ताट दिसते.
एखाद्या वेळेस नसा फाटायला वाचल्या तिच्या.
मिस्टर म्हणते तिच्या नसा फाटायला बसला ते.
खरंच ना. असं कुठं
पप्पा आहे वाटतं.
आवाज काय द्यायला काय झालं? त्यांचं कोड बोलत ना.
तुला काय माहिती, पण ते आकडे दिसत नाही ना.
हो, बरोबर आहे. तसं म्हणजे कोणी कोणी येऊन उठीनच आवाजाने.
सिग्नल वाजत नाही का?
आणि ना इकडं म्हणजे वीरा मस्त खेळती बाई, मस्त खेळती बाई. भूत बाबा करायला लय आवडतं बाई. ए विरुडी, अ विरुडी, अगं बाई, अगं बाई.
कार्यक्रमाच्या दिवशी लपणं ठेवतो कुठेतरी.
का बरं सगळे तिलाच पाहिलं, सगळे तिलाच बघतील.
सगळे तिला पाय पाहतील, तिला लपवून ठेवतो.
तुमच्या घरापेक्षा तिलाच विचारतील, वीरा कुठे आहे तुमची?
म्हणून म्हणून तर म्हणतो.
तुम्हाला पहिले म्हणायचे ना कोणी पण, तर पहिले म्हणायचे ना मिस्टरांना, अरे भाऊ घरादाराला कोण विचारित.
तर फायनल सगळ्यांचे जेवण झाले, अशी वाढून देऊ राहिली. आणि इकडं मम्मीचं जेवण चाललं आणि इकडं बबड इथंच खेळत
तुम्हाला काय काय खायचंय?
नाही थांब, माणूस थांब थोड्या वेळाने जेवतोय जास्त.
आहे. अगं बाई हो. ए बाबा आले बाय ना बच्चा.
अरे थांब बाबा, थोडा जेवतोय.
बबड बाबाकच बघत, बाबा आले म्हणले.
एक 15 मिनिटं.
हा.
हवा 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 इकडं बा, इकडं लक्ष द्या.
काय आहे का? हा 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 ना.
तुम्ही आज लक्षच नाही दिलं. बाबा आले ना.
कुक कुक.
कोण आलं ग वीरा?
हा.
कोण आला?
मम्मीकडे पाहून घेत आहे.
आज तर लय खुश आहे ती.
हा, लय खुश आहे. नवीन
लईच उड्या मारी ती, लईच उड्या मारी ती, लईच उड्या मारी
नवीन काल तर कालपासून लय खुश आहे काल. काय काय घातलं तिला आपण?
ती मला.
कपडे नाही वर हात करते ती.
माहिती.
घेऊन घ्या.
हा घ्या म्हणते हाय ना, घ्या म्हणते ना. काय म्हणते सांग.
सगळ्यात तिचं एक महत्वाचं तुला कळालंच नाही मग.
काय का
मी तिला जास्त वेळ सांभाळला का मग लय राहते, मग लय खुश राहते.
कळालं ना मला. मग मी कालच म्हणले, मी कालच म्हणले ना, म्हणलं आज आजीने त्यांना सांभाळलं म्हणलं, म्हणून आज वीरा एवढी खुश.
हा, आज लय जास्त.
खुश आहे, खुश.
ते कालच कळालं होतं मला.
हा.
तू सांगायची आधीच राहिले.
घ्यायचं नाही तर नाराज झाली नाही आहे ना. घ्यावायला
माणूस खाली बसला लगेच कळतो तिला आता कायचे घेत्या.
घ्यावं लागेल का? घ्या आणि चला.
ए वीरा, वीराना लय चिडचिड करते. मम्मी आले गावात गेले तर वीराला चिडचिड झाली खूप. आणि मग तिला म्हणलं थोडं बाहेर फिरून आणा, एवढी ओरडत ती घरामध्ये. आता वीरांनी जरा नवीनच नाटक सुरू केले.
चला घरात, चला घरात, चला.
हा
बस झालं, चला घरात.
चल, शेजारच्या वावरात कोण आहे?
हा काय करायचं, जायचं घरात.
घ्या घरातले वारे. कसलं क्यूट दिसू राहिलं का.
कसलं रडकं दिसू राहिलं ग. हा किती रडत. स्वतःचे कपडे बरेच कळा त्या. पाय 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 कपडे पाहिल्यावर उड्या. कोणाचे? तुझे? काय तुझं? काय काय तुझं? सगळं तिचं आहे ना, त्याच्यासाठी पण काय जीव चाललाय. चला चला चला.
आता घरात गेले ना, आता वीराचे नाटक बघा. लय नाटक करते पोरगी,
नाटक? अरे त्या नाटकांचं मागं
मोठमोठ्यानेच ओरडते डायरेक्ट.
डोकं उठवलं तिनं फार.
आता सुरूच होईल, थोडी वाट बघन. अजून निघत आहे का कुठं?
झालं बाबडे माफ करून मला. बघायचं माझं.
कॅमेरे का रिॲक्शन.
हा, आता आहे ना.
जरा नाटक तिचं.
काय? आणि चाल, आणि चाल. कुठं जायचं? कुठं कुठं कुठं?
का बाबड्या, का का फिरायला जायचं?
आणि चाल, आणि चाल, आणि चाल. Bye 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 bye. खोल खोल दरवाजा खोल.
उघड दरवाजा उघड.
ए, तू बाजूला आहे मम्मीला.
हा.
मम्मीला जा इकडे. आणि चल. आम्हाला बाहेर जायचंय बाबा. हा, फक्त तुम्ही आमची नाटकं बघा हा? आमची नाटकं बघा हा? बस आता जायचं घरात, घरात जायचं. हा, चल. हं? काय बाहेर जायचं? अजून चप्पल घालू मी? आणि चल.
एका जागेवर उभं नाही राहायचं.
नाही, चल आपण वावरात काय आलंय बघू बरं.
लय वार आहे, नका घेऊन जा एवढं वाऱ्यात. <laughs> ए veera, वीराला असं होतंय काय काय बघून काय काय नको बघू बाहेर आलो.